नमस्ते, आता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण संभाव्यता या प्रकरणावरती सराव संच पाच पॉईंट दोन वरती विचार करणार आहोत, कारण पाच पॉईंट दोन वरील काही प्रश्न शॉर्टसाठी पाठवलेले आहेत, ते जाऊन नक्की पहा आणि परीक्षा झाल्या असतील तर लगेचच तुम्ही अभ्यासाला लागा. मी पण तुमच्याबरोबर दीपवाळी झाली की लगेच लाईव्ह येते बाळांनो. हे पहा, परीक्षेसाठी काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत, ते बदल मी तुम्हाला परीक्षा संपल्याना नक्की जरूर सांगेन. चला तर मग सराव संच पाच पॉईंट दोन संभाव्यता, सराव संच पाच पॉईंट दोन. पहिलं काय आहे बघा, खालील प्रत्येक प्रयोगासाठी नमुना अवकाश यस. प्रश्न असा आहे, खालील खालील प्रत्येक प्रयोगासाठी खालील प्रत्येक प्रयोगासाठी नमुना अवकाश यस, नमुना अवकाश यस व त्यातील नमुना घटकांची संख्या व त्यातील नमुना घटकांची संख्या नंबर ऑफ यस लिहा. एक एक फासा व एक नाणे एकाच वेळी फेकणे. एक फासा व एक नाणे एकाच वेळी फेकणे. दुसरा, दोन तीन पाच या अंकांपासून दोन तीन पाच या अंकांपासून अंकांची पुनरावृत्ती न करता अंकांची पुनरावृत्ती न करता न करता दोन संख्या तयार करणे. दोन अंकी दोन अंकी संख्या तयार करणे. आता हे आपल्याला दिलेलं आहे बघा, समजून घ्या. पहिलं बघा, एक फासा आणि एक नाणं. मी तुम्हाला समजावून सांगितलेलं, एक फासा टाकणे म्हणजे काय, एक ते सहा अंक, आणि एक नाणे फेकणे म्हणजे काय, छापा किंवा काटा, एच किंवा टी, होय की नाही? बघा आता इथं समजून घेण्यासाठी तुम्हाला वेगळ्या शाईमध्ये देत आहे बाळांनो. तिथं आपण नाण्यासाठी एच आणि टी याचा उपयोग केलेला होता. हे नाणे, फासा कसा लिहिलेला होता, एक दोन तीन चार पाच आणि सहा. आता ह्या दोन्हींचा मेळ घालायचा आणि एक फासा व एक नाणे एकाच वेळी फेकले असता. कदाचित मी हे शिकवलं पण असेल. बघा आता उत्तर काय करायचं, हे एच बरोबर हे सहाच्या संग अंक जोडून घ्यायचे. काय म्हणायचं याला, घटना ए. काय म्हणायचं, घटना ए. एक फासा व एक नाणे, एक फासा व एक नाणे एकाच वेळी फेकणे. हे उत्तरामध्ये लिहून घ्यायचं असतं बाळांनो. इथं घटना द्यायची असते, ए घटना, बी घटना, सी घटना, ए झेड, ए पासून झेड पर्यंत. बघा इथं आता ए घटना काय येणार आता, H one, H two, H three, H four, H five, H six. त्यानंतर टी ला जोडायचे सगळे, T one, T two, T three, T four, T five आणि टी सिक्स. ह्या किती झाले, ह्या सहा आणि ह्या सहा, बारा घटना. चला तर मग नंबर ऑफ ए बरोबर किती आले, बारा. दुसरं काय सांगितले, दोन तीन पाच या अंकापासून अंकांची पुनरावृत्ती न करता दोन अंकी संख्या तयार करणे. हे कळालं तुम्हाला, बरोबर की नाही? आता पुढचं बघा, दुसऱ्या आकड्याचं उत्तर काय लिहायचं, दोन तीन पाच अंकापासून, सॉरी दोन तीन पाच अंकांपासून बी घटना, सॉरी बी घटना दोन तीन पाच या अंकापासून अंकांची पुनरावृत्ती अंकांची पुनरावृत्ती न करता दोन अंकी संख्या तयार करणे. बघा आता दोन अंकी संख्या कशा तयार करायच्या बाळांनो, काय करायचं बघा, तेवीस बी घटना आहे ही, कसं लिहायचं तेवीस, त्यानंतर काय लिहायचं पंचवीस, बावीस, तेहतीस आणि पंचावन्न ह्या संख्या टाळायच्या. पुन्हा काय करायचं आतला, ह्या तीन ह्याला जोडायचं, काय येणार आहे बत्तीस, त्यानंतर ह्याला जोडायचं, काय येणार आहे पस्तीस. आता शेवटचा अंक घ्यायचा, काय येणार आहे बावन्न आणि काय येणार आहे त्रेपन्न. पुनरावृत्ती याचा अर्थ याचा अर्थ होतो बावीस नाही पाहिजे, तेवीस तेहतीस नाही पाहिजे, पंचावन्न नाही पाहिजे. कळालं का? ही याला म्हणायचं पुनरावृत्ती. एक दोन तीन चार पाच आणि सहा किती झाल्या? नंबर ऑफ बी बरोबर सहा. आहे ना सोपं बाळांनो, काय अवघड आहे का याच्यामध्ये? चला तर मग दुसरं गणित पाहूया. दुसरं गणित काय दिलेलं आहे बघा, दोन मुलगे बी वन बी टू, दोन मुलगे बी वन बी टू व दोन मुली G one G two, G one G two यांच्यापासून दोघांची यांच्यापासून दोघांची यांच्यापासून दोघांची एक रस्ता सुरक्षा समिती एक रस्ता सुरक्षा समिती बनवायची आहे बनवायची आहे. तर यासाठी नमुना अवकाश यासाठी नमुना अवकाश नमुना अवकाश लिहिण्यासाठी खालील कृती करा. बघा, एक, दोन मुलांची समिती हे दिलेला आहे, प्रश्नच आहे बरं का. दोन मुलांची समिती, पुढं आपण लिहायचंय दोन मुलींची समिती, दोन मुलींची समिती. त्यानंतर एक मुलगा व एक मुलगी यांनी मिळून तयार होणारी समिती. तिसरा आकडा, एक मुलगा व एक मुलगी मिळून मिळून तयार होणारी समिती. एक मुलगा व एक मुलगी मिळून तयार होणारी समिती लिहायची आहे. इथं बरोबर समिती इथं बरोबर खाली येणार. आणि नमुना अवकाश, चौथा आकडा काय दिलाय, नमुना अवकाश लिहायचा आहे. नमुना अवकाश. हे सगळं प्रश्न आपल्याला काय करायचे तिथं सोडवायचे आहेत बाळांनो. बघा आता पट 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 आपण कसं सोडवू याचं उत्तर. दोन मुलींची समिती कोणती आहे? Directly G one G two, बरोबर की नाही? जी वन जी टू. त्यानंतर दोन मुलांची समिती काय येणार आहे? बी वन बी टू. त्यानंतर सांगितलंय एक मुलगा व एक मुलगी मिळून, म्हणजे मुली पण नाही पाहिजेत आणि मुलं पण नाही पाहिजेत, एक मुलगा आणि मुलगी पाहिजे. म्हणजेच हे काय करायचं, जी वन बी टू समिती कशी तयार करायची बघा. जी वन बी वन, इथं उलट झालंय, सॉरी, इथं काय आहे दिलेलं आहे बघा, दोन मुलांची समिती म्हणजे बी वन बी टू सुरुवातीला मुलांची दिली आणि दोन मुलींची तर काय पाहिजे होतं जी वन जी टू. मग कसं येणार बघा, B one G one, B one G one, B one G two, B one G two असं लिहायचं, B one G one, B one G two. आता B two G one, B two G one, आणि B two G two, B two G two अशी समिती झाली, कारण एक मुलगा व एक मुलगी मिळून तयार झालेली ही समिती. आता काय लिहायला सांगितलंय? या सगळ्याचा नमुना अवकाश. याचा नमुना अवकाश काय येणार आहे? हे सगळे एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ सगळे अंक त्याच्यामध्ये काय येणार आहेत? ऍड होणार आहेत. कुठले कुठले? बी वन बी टू येणार, त्यानंतर जी वन. आता त्याच्यामध्ये बघा एक ऍड होणार आहे. काय ऍड होणार आहे? ह्याचा याच्यापासून नमुना अवकाश तयार करायचा आहे. नमुना अवकाश हे सगळे लिहावेच लागणार आहेत आपल्याला, पण बी मुलींची आणि मुलांची ही सुद्धा समिती त्याच्यामध्ये घ्यावी लागणार आहे. ही म्हणजे कसं येणार आहे? हे सगळे मिळून B one B two G one G two, त्यानंतर काय येणार आहे? B one G one, B one G two, B two G one आणि बी टू जी टू. एवढी सगळी एक दोन तीन चार पाच आणि सहा, म्हणजे नंबर ऑफ एस बरोबर किती तयार होतील? सहा. एवढे लिहिले ना, याला जेवढे मार्क्स, एक एक मार्क्स दिला तर चार मार्काचं हे गणित होते बाळांनो. चार मार्क्स मिळून अर्धा अर्धा दिला तर दोन मार्काचं होते, होय की नाही बाळांनो? अभ्यास करणं आणि खोलवर करणं फार गरजेचं आहे. Thank you बाळांनो.